आमचा हा मोर्चा आता सुरू होतोय आणि काल परवापासून सुरगाण्यातून बर्डीपाड्यापासून सुरू झालेला हा लॉंग मार्च आज बोरगावात येऊन पोहोचलेला आहे. मागच्या मागण्या ज्या आहेत त्या सरकारने मान्य केल्या, परंतु त्याची अंमलबजावणी केली नाही आणि म्हणून ह्या मोर्चाचं पुन्हा नियोजन करावं लागलं. आणि त्यात आता नव्या मागण्यांची पण भर पडलेली आहे. जे घरकुलासाठी वंचित लोक आहेत त्यांना घरकुल मिळालं पाहिजे. त्याचबरोबर कांद्याला निर्यात बंदी कांद्याची उठवली पाहिजे आणि कांद्याचा हमीभाव किमान 2000 रुपये तरी मिळाला पाहिजे. त्याचबरोबर जे वीज बिल आहे शेतकऱ्यांचं, म्हणजे वीज तर 24 तास येत नाही, परंतु 24 तास विजेचं बिल मात्र वसूल केलं जात आहे आणि म्हणून वीज बिल आपला विजेचा पुरवठा 24 तास झाला पाहिजे आणि वीज बिल जे थकीत आहेत ते माफ झाले पाहिजेत. आणि त्याचबरोबर जी जुनी पेन्शन योजना आहे 2005च्या नंतर लागलेल्या सर्व कर्मचाऱ्यांची, ती जुनी पेन्शन योजना तात्काळ लागावी, म्हणजे लावण्यात यावी. आणि त्याचबरोबर वृद्धापकाळ पेन्शन योजना आपले 1,500वरून 4000 करावी. त्याचबरोबर अंगणवाडी कार्यकर्ती, मदतनीस, मिनी अंगणवाडी, आशा वर्कर, सुपरवायझर, ग्रामपंचायतचे डाटा ऑपरेटर, ग्राम रोजगार सेवक ह्या सगळ्या लोकांना किमान वेतन 26,000 जे गव्हर्नमेंटने लागू केलेलं आहे ते त्याची अंमलबजावणी करावी आणि 26,000 किमान वेतन त्या लोकांना मिळावं. ह्या अनेक याच्यासह अनेक मागण्यांच्यासाठी वन जमिनीचा प्रश्न आहे, त्या मागण्यांसाठी पुन्हा एकदा कलेक्टर ऑफिसवरती हा लॉंग मार्च जाऊन धडकणार आहे. त्याचबरोबर तिथं जर मागण्यांना काही सरकारकडून टाळाटाळ केली तर तिथं आमरण उपोषणाची पण पुढची पायरी आम्ही ठेवलेली आहे. आणि अशा प्रकारे सरकारने जर टाळाटाळ केली तर पुन्हा मुंबईपर्यंत जाण्याची तयारी ठेवून हा लॉंग मार्च सुरू झालेला आहे.